नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरचा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आता मी आहे भुदरगड तालुक्यातील गारगोटी या ठिकाणी. आज मी इथं येण्याचं कारण, आपण माझ्या पाठीमागे ही वास्तू बघताय. साधारण 1898 साली या वास्तूचं बांधकाम झालेलं आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळातली ही वास्तू आहे. ज्यावेळी स्वातंत्र्ययुद्ध सुरू झालं त्या दरम्यान 1942चा जो क्रांतिकारी लढा झाला त्या लढ्यामध्ये या भागातील गारगोटी असेल, कलनाकवाडी, जत्राट, चिखली अशा भागातील मुरगुड अशा 7 हुतात्म्यांनी या क्रांतिकारक लढ्यामध्ये हुतात्म्य पत्करलेलं आहे. म्हणजे जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देशातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये जे स्वातंत्र्य सैनिक होते, ज्यांनी वीरमरण पत्करलं, त्यापैकीच हे 7 हुतात्मे होते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या चळवळीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता आणि अशी ही ऐतिहासिक साक्ष देणारी वास्तू. ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर ही वास्तू सरकारी कामकाजासाठी, सरकारी कार्यालयीन म्हणून तहसीलदार ऑफिस असेल, वन विभाग असेल, त्यानंतर निवडणूक विभाग असेल, पोलीस स्टेशन अशा शासकीय कार्यालयांसाठी या वास्तूचा उपयोग करण्यात आला. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत जे गारगोटीची कचेरी म्हणून किंवा गारगोटीचं तहसीलदार कार्यालय म्हणून याच इमारतीमध्ये होतं. गेले 5-6 महिने या इमारतीमध्ये कोणतंही कार्यालय इथं नाही आहे. नवीन पोलीस स्टेशनची बाजूलाच इमारत झाल्यामुळं पोलीस स्टेशनही त्या ठिकाणी आहे. तहसीलदार कार्यालय जे होतं तेही दुसऱ्या इमारतीमध्ये चालू आहे सध्या. आणि ह्या इमारतीमधली सगळी कार्यालयं इथली बंद करून इतर इतर ठिकाणी ती सध्या सुरू आहेत. आणि या इमारतीचं आयुष्यमान संपलेलं आहे, आयुर्मान संपलेलं आहे. अशा उद्देशानं ही इमारत पाडून या ठिकाणी नवीन वास्तू साधारण 14 कोटी निधी वापरून नवीन वास्तू उभारण्याचं सुसज्ज अशी इमारत, ज्यामध्ये तहसीलदार कार्यालय असेल, त्याचबरोबर उपकोषागार विभाग असेल, निवडणूक विभाग असेल, अशी ही कार्यालयांची भव्य अशी इमारत, सुसज्ज पार्किंगची व्यवस्था असणारी, त्याचबरोबर हुतात्मा स्मारक असं त्या हुतात्मा स्मारकही त्या इमारतीमध्ये असेल असं त्याचं नवीन स्ट्रक्चर आहे. मात्र ही सद्य इमारत किंवा ही सद्य वास्तू ऐतिहासिक साक्ष देणारी वास्तू आहे आणि या वास्तूचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं असं कृती समिती किंवा बचाव समिती जी आहे, जे आंदोलक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. त्याचबरोबर हुतात्म्यांचे जे वारसदार आहेत त्यांचंही असं म्हणणं आहे की जालियनवाला बाग सारखं जे क्रांतिकारी लढ्यामधील जे ऐतिहासिक ठिकाणं आहे त्या ठिकाणांना जशा आहे त्या स्थितीमध्ये जतन आणि संवर्धन करण्याचं काम प्रशासन करत आहे. मग या इमारतीला का पाडलं जात आहे? इथलं ऐतिहासिक महत्त्व जे आहे, ऐतिहासिक पावित्र्य जे आहे ते राखलं जाणार नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे. सद्यस्थितीमध्ये ही इमारत पाडण्याचं काम सुरू आहे. आंदोलक इथं आंदोलन करत आहेत. आपण पाहूयात या इमारतीचं काय सध्या परिस्थिती आहे. अतिशय जुनी आणि भव्य अशी ही वास्तू आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ही इमारत सरकारी कार्यालय म्हणून वापरण्यात येऊ लागली. या ठिकाणी बघताय तुम्ही, इकडच्या साईडला पोलीस स्टेशन होतं, त्या कोपऱ्यामध्ये वन विभागाचं कार्यालय होतं, इथं समोरच तहसीलदार कार्यालय होतं. नवीन नूतनीकरण करण्याच्या उद्देशानं सध्या ह्या इमारतीचं पाडण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघत असाल. आणि जेव्हा हा स्वातंत्र्य लढा झाला, त्या लढ्यामध्ये जो गोळीबार झाला, जी चकमक झाली, मी जिथं थांबले या ठिकाणी हुतात्म्यांना एका वीर मरण आलेलं आहे, इथं गोळी लागलेली आहे. आणि ह्या म्हणजे एकच ठिकाण असं नाही, बऱ्याच ठिकाणी म्हणजे बाहेरच्या बाजूला पिंपळाचं झाड आहे, तिथं एकाना वीर मरण आलेलं आहे. असं गोळीबार झाला, चकमक झाली, म्हणजे हे एक रणांगण आहे, ही एक पवित्र स्मृती आहे, ही एक पवित्र ठिकाण आहे असं म्हणता येईल. आपण जिथं खजिना होता, जिथं स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. आपण पाहूयात नेमकं कसं आहे तिथलं दृश्य. आहोत जिथं ब्रिटिशकालीन सरकारी खजिना असायचा, अशी एक स्ट्रॉंग रूम म्हणून आहे. त्या स्ट्रॉंग रूमच्या इथं आपण आलेलो आहे. पाहत असाल तुम्ही, अतिशय मजबूत अशा प्रकारची, म्हणजे नावाप्रमाणे स्ट्रॉंग रूम सध्याही ती स्ट्रॉंग अवस्थेत असताना आपल्याला दिसत आहे. ओके, तुम्ही बघत असाल ही जी स्ट्रॉंग रूम आहे म्हणजे सद्यस्थितीतही ती तितकीच मजबूत असल्याचे आपल्याला दिसत आहे. आणि सरकारी जो दस्तऐवज होता, तहसीलदारांचं, सध्याच्या तहसीलदार कार्यालयाचं जे काही दस्त असायचे तेही या रूममध्ये ठेवण्यात येत होते, याचा वापर सरकारी दस्त ठेवण्यासाठी होत होता.
चारी बाजूंनी भिंती आणि मध्य ठिकाणी अशी एका कोपऱ्याच्या ह्याच्यामध्ये ही वास्तू आहे. तुम्ही आता पाहत असाल, इकडूनच मागच्या बाजूनं गोळीबार झालेला होता. एका ब्रिटिश सैनिकाला याची कुणकुण लागली की इथं खजिना लुटण्याचं काम चालू आहे. त्यावेळी त्या सैनिकांकडून गोळीबार करण्यात आला. पाठीमागच्या दिशेने गोळीबार झाला. त्यावेळी तेव्हा तुम्ही बघत असाल, इथे एक खांब आहे, या खांबावर गोळीचंही निशाण दिसतंय. हे बघा, इथे मार्क केलेलं आहे. ही गोळी त्यावेळी या पोलवर लागलेली होती. अशाच अनेक गोळ्या झाडल्या गेल्या. या गोळीबारामध्ये, या चकमकीमध्ये कितीतरी हुतात्म्यांना हुतात्म्य पत्करावं लागलं. इथं ह्या इमारतीमध्ये, या वास्तूमध्ये ह्या ज्या ऐतिहासिक खुणा आहेत, इथं जे गोळीचं निशाण आहे, त्याचबरोबर समोरच ही स्ट्रॉंग रूम आहे. ह्या ऐतिहासिक साक्ष देणारे हे पुरावे आहेत. ह्यांचं जतन संवर्धन शासनाकडून होणार आहे का, हे आपण शासनाला विचारणार आहोत. आणि जी नवीन इमारत होणार आहे त्या नवीन इमारतीमध्ये असं त्यामध्ये उल्लेख आहे की आम्ही नवीन म्युझियम करणार म्हणतोय शासन, तर त्याचं स्ट्रक्चर नेमकं कशा पद्धतीनं असणार आहे? हुतात्म्यांचं स्मारक त्यामध्ये उभारलं जाणार आहे का, किंवा गोळीचं निशाण असणारा हा जो पोल आहे हा याचं संवर्धन जतन केलं जाणार आहे का, किंवा ही समोरची जी स्ट्रॉंग रूम दिसती आहे ही आहे त्याच ह्याच्यामध्ये ठेवणार आहात परिस्थितीमध्ये, की ही पाडली जाणार आणि इथं नवीन वास्तू उभारली जाणार आहे? आता आपण आंदोलकांनाही भेटणार आहोत. आंदोलकांचं काय नेमकं म्हणणं आहे? शासन नवीन ही इमारत पाडून नवीन इथं सुसज्ज अशी सुविधांनिशी इमारत उभारत आहे आणि यावर आंदोलकांचं काय म्हणणं आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. चला, या वास्तूचं, या ऐतिहासिक ठिकाणाचं संवर्धन व्हावं यासाठी गेले 11 दिवस इथं आंदोलक ठिय्या आंदोलन करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात, नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, गेले 11 दिवस इथं आंदोलन सुरू आहे?
गेले 11 दिवस इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे, पण गेले 1.5 वर्ष या ऐतिहासिक स्थळाचं, वारसा स्थळाचं जतन संवर्धन व्हावं यासाठी कलेक्टरांना मी निवेदन दिलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार पूर्ण जिल्ह्यातील सगळे गोळा होऊन तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा कलेक्टरांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनासुद्धा स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन देऊन वारसा स्थळ म्हणून ही कचेरी जतन संवर्धन केली जावी अशी त्यांनी मागणी केली होती. तरीसुद्धा प्रशासनाच्याकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी आलेला नाही आणि प्रशासनानं आता जवळजवळ 60 ते 70% या इमारतीची नासधूस केलेली आहे. ज्या एखादा स्वातंत्र्य सैनिक शहीद होतो किंवा त्याचा त्या ठिकाणी जर प्राण गेला असेल तर ती इमारत राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्याची तरतूद आपल्या संविधानानं केलेली आहे. पण या संविधानाची पायमल्ली या ठिकाणी आज प्रशासनानं केलेली आहे आणि आमच्या भुदरगडचा मानबिंदू गारगोटी ही एक समरभूमी आहे आणि या समरभूमीचा अपमान या ठिकाणी या प्रशासनानं केलेला आहे अशी माझी भावना आहे.
पण या ठिकाणी नवीन सुसज्ज इमारत करण्याचं शासनाचं धोरण आहे आणि त्या इमारतीमध्ये सोयी सुविधा बऱ्याचशा करण्यात येणार आहेत. हुतात्मा स्मारकांचं स्मारकही उभारण्यात येणार आहे. यावर काय म्हणणं आहे?
प्रशासनाच्या विकासाच्या भूमिकेच्या कोणत्याही स्वरूपाच्या विरोधात आम्ही नाही आहे. गारगोटीमध्ये 3 पर्यायी जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रशासनाला त्या 7-12 क्रमांक सुद्धा आम्ही सुचवलेले आहेत की ज्या ठिकाणी अत्यंत देखणी भव्य अशा पद्धतीची तहसीलदार कार्यालयाची इमारत होऊ शकते. पण प्रशासनानं जुनी ऐतिहासिक इमारत पाडून त्या ठिकाणी RCC इमारत बनवण्याचं नियोजन केलेलं आहे आणि हुतात्म्यांच्या स्मारकाचं त्या ठिकाणी अवमूल्यन करायचं आणि RCC इमारत उभी करायची अशा पद्धतीचं त्यांचं धोरण आहे. आमची विकासाला कोणताही विरोध नाही आहे. विकासामध्ये तुम्ही भव्य इमारती बांधा, पण ऐतिहासिक इमारत सोडून त्या ठिकाणी पर्यायी जागेचा त्यांनी वापर करावा अशी आम्ही त्यांना वाट केलेली आहे. पण त्यांचा यासाठीच अट्टहास का आहे हा आमचा त्यांना सवाल आहे. काय त्यांना स्वातंत्र्याचा इतिहास पुसून एक वेगळ्या स्वरूपाचा इतिहास पुढे आणायचा आहे का, अशा पद्धतीची सुद्धा शंका या ठिकाणी व्यक्त मी करतो.
गेले 11 दिवस इथं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला शासनाचे प्रतिनिधी कोणी तुम्हाला भेट दिली आहे का? काय सांग
कोणत्याही स्वरूपाचं अजूनही आम्हाला चर्चेसाठी निमंत्रण किंवा काही अजून दिलेलं गेलेलं नाही आहे. दररोज मात्र या आंदोलनाचा रिपोर्ट जिल्ह्याला पाठवला जातो असं आम्हाला कळतंय. पण गेले 11 दिवस जर गारगोटीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे तर प्रशासनानं आतापर्यंत त्याची दखल घ्यायला हवी होती. किंबहुना स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार ज्यांच्या पूर्वजांनी या ठिकाणी प्राण सोडलेले आहेत ते लोक या ठिकाणी येऊन निवेदन देऊन गेलेले आहेत, कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे. म्हणजे प्रशासनानं कोणत्या स्वरूपाची दखल घ्यायला हवी होती हे सामान्य जनतेनेच पाहायला हवं, आंदोलनाची वाट पाहायला नको होती असं आमचं सुद्धा मत आहे.
दादा बोला थोडंसं पुढे या, थोडंसं मागे. आंदोलक आहेत इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. कॉम्रेड सम्राट मोरे आहेत. काय सांगाल, गेले 11 दिवस इथं ठिय्या आंदोलन तुम्ही करताय, काय तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका आता इथं प्रशासना एकच सांगणं आहे की इथं पर्यायी जागा उपलब्ध असताना तुम्हाला या जागेचा अट्टहास का आहे? इथं आता ही सिटी सर्वे नंबर 54ची जी जागा आहे ती जवळजवळ 1200 चौरस मीटर आहे. त्या 1200 चौरस मीटरमध्ये फक्त एका खोलीतच काय तो इतिहास घडला नाही, ती पूर्ण जी वास्तू आहे किंवा तो परिसर आहे तो पूर्ण त्या 7 क्रांतिकारकांच्या रक्तानं न्हावून निघालेला आहे. आज सकाळी ते एक वयोवृद्ध नागरिक आलेले, ते सांगत होते त्यांचा जन्म 1932 सालचा. ते म्हटले मी लहान होतो, 9-10 वर्षाचा होतो, त्यावेळी करवीर स्वामींचा मुर्दा पडलेला, म्हणजे त्यांच्या भाषेत मुर्दा म्हणजे शव मी बघायला आलेलो इथे सकाळी, की आत जिथं ती कोठडी आहे त्याच्या कुलपाला हात घालताना करवीर स्वामींना गोळी लागली, ती तिथंच धारातीर्थी पडले. त्यानंतर वारक्यांना पायात गोळी लागली. त्यानंतर ते इथं फरफडत येऊन दुसरे एक क्रांतिकारक हे समोर जे वडाचं झाड आहे तिथं त्यांचा प्राण गेला. समोरचं जे गेट आहे तिथं सगळं म्हणजे रक्ताचा सडा सगळा पडलेला होता. वारक्यांना तर कोल्हापूरला नेलं आणि कोल्हापूरला गेल्यानंतर ती राहिलेल्या क्रांतिकारकांची नावं सांगत नाहीत. म्हणजे पालीच्या गुहेत कट कुणी शिजवला, कुऱ्याचा पूल उडवायला कुणी दारुगोळा, कुठल्या आर्म फॅक्टरीमधनं रसद आली हे सांगत नाहीत, म्हणून त्यांना कोल्हापूरला हॉस्पिटलमध्ये नेऊन मारलं. आणि आज भुदरगड आणि म्हणजे गारगोटीच्या इतिहासात 1900 आमचं तर म्हणणं आहे तहसीलदार ऑफिस हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असते आणि तालुक्याच्या ठिकाणी इथं सुद्धा भव्य दिव्य इमारत व्हावी आणि होईल सुद्धा, त्याच्याबद्दल काय आमचा प्रश्न आहे. खरं प्रत्येक तालुक्याला स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास नसतोय. प्रत्येक ठिकाणी ज्या भारतात प्रमुख 5 महत्त्वाच्या घटना घडल्या त्यातली एक इथं घटना आहे. इथं 7 तरुण म्हणजे त्यातलं एकच फक्त करवीराय स्वामींचं लग्न झालेलं होतं आणि त्यांची मुलगी सुद्धा फक्त 2.5 महिन्याची होती, ते वारले ते. त्यांची जे परवा हे आलते, त्यांच्या एक आजी होत्या म्हणजे त्या त्यांच्या नात, त्या अगदी डोळ्यात हे म्हणून सांगा म्हणजे पाणी येऊन सांगायला की ते आमचा इतिहास नष्ट करू नका असं आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे. परवा इथं छत्रपती शाहू महाराज आलेले, तिने बघितले, तिने पर्यायी जागा सुद्धा बघितली. इथं आता ही 54 सिटी सर्वे नंबरच्या बाजूलाच तहसीलदारांचं निवासस्थान आहे, ते वापरत सुद्धा नाही कोण. ती 4200 चौरस मीटर जागा आहे, तिथं तुम्ही भव्य दिव्य तहसीलदार कार्यालय उभारू शकता. तिथं ना आमचं काय समज नाही, म्हणजे लक्षात येत नाही की या जागेचा अट्टाहास का धरावा. आमचं तर म्हणणं असं आहे की तुम्ही ही जागा विकसित करून इथं म्हणजे त्या 7 हुतात्म्यांचे म्युरल्स, पालीच्या गुहेची प्रतिकृती, पूल गुहेची प्रतिकृती, लाईट अँड म्हणजे लेझर शोनं तुम्ही त्यांचा सगळा इतिहास, एखादं प्रेक्षागृह, लायब्ररी असं हे करू शकते. आणि महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या इथं पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हायला आपल्याला हे आहे म्हणजे संधी आहे आणि ही संधी आपण गमावू नये. आणि हा इतिहास परत कधी, आज आता आपण तिथे एक डाम बघितला असेल, तिथं गोळीची खूण आहे, ती सुद्धा उकरून काढणार आहेत, मग राहणार काय आपल्याला? आणि इथं कुणालाही विकासाचा विरोध नाही, विकास हा व्हायलाच पाहिजे, जगाबरोबर आपण जायलाच पाहिजे. ते अत्याधुनिक इमारत इथं तहसीलदार ऑफिसची व्हावी आणि त्याचबरोबर इथं ही वास्तू जी आहे ती पूर्णतः आमची अशी मागणी आहे, ही जी सिटी सर्वे नंबर 54 गट नंबरमधली जी जागा आहे ती फक्त पूर्णतः हुतात्मा स्मारक म्हणूनच विकसित व्हावी.
सध्या जी इमारत आहे, सध्याचं जे आहे ती जागा हुतात्मा स्मारक म्हणूनच वापरण्यात यावी आणि नवीन ठिकाणी तहसीलदार कार्यालय किंवा सरकारी कार्यालय अशी तुमची मागणी आहे.
वापरण्यात हा बाजूच्या ठिकाणीच. होय, आता बऱ्याच ठिकाणी सरकारी कार्यालय एकाच ठिकाणी आहेत आणि पर्यायी जागा बऱ्याचशा उपलब्ध आहेत. इथं पर्यायी जागा उपलब्ध असं नाहीत. आता ही 54, 55, 56 अशा आहेत, त्यांना शेतून भरपूर जागा उपलब्ध असताना याच जागेत फक्त हा इतिहास काय आम्हाला समजत नाही की एक सरकारचं हेच आहे की 1942 1947 स्वातंत्र्याचा इतिहास संपवायचा आणि खरोखर काय 2014 साली देशाला स्वातंत्र्य मिळाले असंच काय लोकांच्या अनेक 50-100 वर्षांनी बिंबवायचं आहे काय, हेच काय लक्षात येत नाही. म्हणजे उद्या यांना देवत्व देऊन म्हणजे होते काय नव्हते, म्हणजे काल्पनिक होते काय खरोखर झाले, हे सुद्धा पुढच्या येणार नाही. आज परवा काजी म्हणून आलेले ज्यांना ह्या ह्याच्यात गोळी लागली आणि ते नंतर 27 वर्ष जगले, ते 27 वर्षे एका पायानं आदू म्हणून म्हणजे दोन्ही म्हणजे वॉकर घेऊन ते कुबड्या घेऊन चालत होते. त्यांचा मुलगा इथं आलेले काजी म्हणून. आता महाराष्ट्र सरकारनं 70,000 पुस्तकं काढल्यात, त्यात गारगोटी लढ्याचा इतिहास प्रखरपणे म्हणजे एक ठळक त्याच्यावर एक दोन धडे आहेत, त्यात 70,000 म्हणजे ते इतिहास खरा आहे का नाही. आज आमचे पालकमंत्री सुद्धा तिने अत्यंत चांगल्या पद्धतीने बाकीची विकास कामं म्हणजे चालू केलेली आहे. आज आपण कालच्या पेपरमध्ये बातमी बघितली की भूमी अभिलेखचं कार्यालय जिल्ह्यात नाही असं होणार आहे, त्याचं स्वागतच आहे, चांगलंच आहे. त्याच पद्धतीनं आमची मागणी आहे, आज तुमच्याकडे सत्ता आहे, दोन्ही केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे, आपण पालकमंत्री आहात, आपला शब्द हा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात प्रमाण मानला जातोय. कुठल्याही खात्याकडे आपण मागणी केली तर आपल्याला भरपूर निधी मिळू शकतोय. तुम्ही ही जी वास्तू आहे ती पूर्णतः हुतात्मा स्मारक म्हणूनच विकसित करण्यासाठी प्रयत्न करावेत.
या ऐतिहासिक इमारतीचं जतन व्हावं, या स्मृती या पवित्र ठिकाणाचं संवर्धन व्हावं यासाठी या क्रांती आंदोलकांचा इथं जवळपास 11 दिवस लढा सुरू आहे. ठिय्या आंदोलन ते करत आहेत आणि प्रशासनाला त्यांनी वारंवार निवेदनं दिलेली आहेत की ही जागा हुतात्मा स्मारक म्हणूनच जतन करण्यात यावी आणि अन्य जी सरकारी कार्यालय आहेत ती इतरत्र ठिकाणी व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
1898 सालची इमारत आहे, 1898 सालची. आज कोणतरी सांगतंय की 1960 साली नवीन इमारत बांधल्या, ते खोटं बोलतात. 1898 साली इमारत बांधली आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती वास्तू हेरिटेजमध्ये जात्या. तिची नोंद शासकीय दरबारी हा इतिहासच नोंद नसल्यामुळं थोडंफार आम्ही बॅकफूटवर जातोय किंवा आंदोलन मागं पडतोय. कारण आमचा असा विश्वास आहे, भुदरगड तालुक्यातली जनता असेल किंवा अखंड कोल्हापुरातली जनता स्वातंत्र्यप्रेमी, स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार, आजी माजी सैनिक, हे सगळ्यांची म्हणजे प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे की गारगोटीचा हा स्वातंत्र्याचा वारसा आपण जतन करायला पाहिजे, संवर्धन करायला पाहिजे, अगदी मानानं मिरवायला पाहिजे. आम्हाला तर असं वाटतंय, ज्यावेळी आपण बाहेर जातो किंवा एखादं आता आमच्या एखाद्याच्या जालियनवाला बागचं म्हटलं तर अंगावर काटे येतात आणि आपण आज इथं का बघतोय, आम्ही इथं पुढ्यात बसलोय. म्हणजे शासनाला खरोखर लाज वाटायला पाहिजे. बाहेर इथं आंदोलन करत बसलेत आणि आत ते मुद्दाम त्या एका बाजूनं म्हणजे मागच्या बाजूनं तिचं पडझड करायला चालू आहे. खापऱ्या काढल्या, खापऱ्या काढल्यानंतर जे कामकाज थांबवलं, कामकाज थांबवलं म्हणजे खापऱ्यासुद्धा त्या कुणी चोरून नेल्या, चोरून नेल्या काय मुद्दाम नेल्या, म्हणजे एकदा एक खापऱ्या काढायच्या, हे गळून दे, पडून दे. गेले वर्षभर असाच हे चालू आहे की इथं कुठलीही स्वच्छता करायची नाही, इथं अगदी पेरायचं काय नाही, इथं सगळे घाणवाल्या ते पडाले, इथं दारुड्यांचा अड्डावाला आहे, असं करायचं म्हणजे त्याला बदनाम करायचं षडयंत्रसुद्धा गेले वर्षभर चालू होतं. म्हणजे पाडायला एक लोकांची मानसिकता तयार व्हावी म्हणून. खरं आज सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून खरं लोकांच्यापर्यंत पोचतंय आणि त्यामुळे ही इमारत राहावी आणि आपण आपल्या स्वातंत्र्याचा इतिहास अगदी मानाने एखादा परमवीर चक्र मिळालेला जसा सैनिक असतोय, जो तो आपला मेडल घेऊन, छातीवर मेडल घेऊन जसा मानानं राहतोय, तसं हे आपल्यासाठी एक शौर्य पदक आहे. म्हणजे परमवीर चक्रापेक्षा मोठं आपल्याला हे मिळालेलं आहे. आणि विकास विकास म्हणजे काय की असं म्हणतात की डोळे फोडायचे आणि चष्मा दान करायचा, म्हणजे हा विकास आहे काय? म्हणजे एखाद्या माणसाचं डोळे फोडायचं आणि तुला चष्मा दान केला म्हणून विकास विकास करायचा. तसं ही आपली ऐतिहासिक वस्तू पाडायची, आपला इतिहास नष्ट करायचा. आणि मला भले माहिती आहे की आज शासनाकडे निधी भरपूर आला आहे, म्हणजे याला त्यानंतर इथं चांगली इमारत, सुसज्ज इमारत होईल पण तहसीलदार ऑफिसची, त्याबद्दल पण माझ्या मनात काय शंका नाही आणि ती गरजेची पण आहे. खरं आपण काय काय नष्ट करून काय करावं याचा एक राज्यकर्त्यांनी, शासनानं आत्म म्हणजे विचार करावा, स्वतःच्या मनाला विचारावं आणि आपला निर्णय बदलावा. तो निर्णय बदलल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागतच म्हणजे करू आणि त्यांचे आभार नक्की आम्ही मांडू. आणि हे आंदोलन जे आता 11 दिवस चाललं आहे, जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहणार. ज्या ज्या पद्धतीने ब्रिटिशांच्या विरुद्ध लढायला गांधीजींना गांधी व्हायला लागलं, तसं आजच्या ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध लढायला आम्हाला सुद्धा गांधींचं, अहिंसेचं, सत्याग्रहाचं, आंदोलनाचं शस्त्रच वापरायला लागेल आणि वेळोवेळी या आंदोलनात वाढच होत राहील. धन्यवाद.
हे ऐतिहासिक ठिकाण जे आहे ते ऐतिहासिक स्थळ म्हणूनच जपण्यात यावं, अन्य कार्यालय इथं होऊन म्हणजे व्हायला नकोत असं यांचं म्हणणं आहे. तहसीलदार कार्यालय असेल किंवा इतर जी निवडणूक विभाग असेल, ही कार्यालय इतर ठिकाणी व्हावीत अशा त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या मागण्या शासन मान्य नाही करत नसेल तर तुमचं पुढची आंदोलनाची दिशा कशी असेल, काय सांगाल?
नाही, पुढच्या आंदोलन दिशा म्हणजे आमचं हे ठिय्या आंदोलन चालू आहे, ते ठिय्या आंदोलन असंच आमचं चालू राहील. त्याचबरोबर न्यायालयीन लढाई आहे, ती न्यायालयीन लढाईसुद्धा आम्ही एका बाजूला चालू केलेली आहे, ती पण आमची चालू राहील आणि त्या न्यायालयीन लढाईत नक्की आम्हाला यश मिळेल. न्यायालयीन लढ्याबाबतीतच जी सामान्य लोकांची ह्यात सहभाग आहे, हा सहभाग दिवसेंदिवस वाढत आहे आणि मला माहिती आहे लोकभावनेचा आदर करून हे शासनसुद्धा आपला निर्णय आम्ही त्यांना हा निर्णय मागे घ्यायला भाग पाडू. लोकशाहीवर आमचा विश्वास आहे, आंदोलनावर विश्वास आहे आणि आमच्या चांगुलपणावर जेवढा विश्वास आहे तेवढ्या राज्यकर्त्यांच्या चांगुलपणावर सुद्धा अजून आमचा तेवढाच विश्वास आहे. हे क्रांतिकारक, हे निसर्ग, हा परमेश्वर त्यांना सुबुद्धी देवो आणि हे स्मारक वाचवायला त्यांना सुबुद्धी देवो आणि स्मारक आमचं वाचावं आणि जतन आणि त्याचं संवर्धन चांगल्या पद्धतीने व्हावं. भारत सरकारच्या पुरातत्व खात्याकडे जर हे वर्ग केलं तर इथं बरंच डेव्हलपमेंट होऊ शकते. त्यामुळे आमचं आंदोलन चालू राहील आणि टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची व्याप्ती आणि खोली आम्ही वाढवत जाऊ आणि नक्की आम्ही ह्यात जिंकू, हुतात्म्यांचं स्मारक नक्की आम्ही वाचवू, हा आमचा विश्वास आहे.
शांततेच्या भावनेनं ह्यांचं हे आंदोलन सद्यस्थितीमध्ये चालू आहे. एकच मागणी आहे की या ऐतिहासिक ठिकाणाचं पावित्र्य जपलं जावं. ही जागा जी आहे ती ऐतिहासिक स्थळ म्हणून कायम स्वरूपात राहावी आणि तिचं संवर्धन व्हावं अशीच त्यांची एक आत्मीयतेनं मागणी आहे. गारगोटी कचेरी पाडण्याचं काम चालू आहे आणि हे ठिकाण जे आहे हे ऐतिहासिक साक्ष देणारं ठिकाण आहे आणि हेच ठिकाण ऐतिहासिक स्थळ म्हणून, ऐतिहासिक स्मृतीचा वारसा जपणारं एक ठिकाण म्हणून जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे. आताच आपण आंदोलकांचं म्हणणं जाणून घेतलं. त्याचबरोबर या हुतात्म्यांचे जे वारसदार आहेत, इथं जे 7 हुतात्मे झाले त्यांचे वारसदार आहेत, त्यांचं याच्यावर काय म्हणणं आहे? नवीन प्रशासन नवीन इमारत बांधून इथं सुसज्ज इमारत करण्याचं जे प्रयत्न सुरू आहे त्याच्यावर वारसांचं काय म्हणणं आहे, त्याचबरोबर सामान्य नागरिकांचं याच्यावर काय म्हणणं आहे आणि प्रशासन याच्यावर काय नेमकं उत्तर देणार आहे हे या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाहत रहा आवाज कोल्हापूरचा.